आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजप आणि मनसे एकत्र येणार अशा चर्चा सुरू आहेत. दोन्हीकडून टीका टिप्पणी केली जात असली तरीही अधूनमधून दोन्ही पक्षाचे नेते हे भेटत असतात, एकत्र येण्याची चर्चा होते. आता तर मनसेनेही मुंबईसाठी शहराध्यक्ष म्हणून sandeep deshpande यांना नियुक्त केलंय. त्यामुळे मनसे आगामी मुंबई महानगरपालिका निवडणूक जोमाने लढणार असंच दिसतंय. संघटनेतील बदल करत असतानाच राज ठाकरेंनी आमदारांविषयी भाष्य केलं होतं. संपूर्ण विधानसभेत खोक्याभाई भरलेत असं ते म्हणाले होते. त्याला भाजपचे मुंबई अध्यक्ष आणि मंत्री ashish shelar यांनी उत्तर दिलं. त्यावरून sandeep deshpande यांनी थेट आशिष शेलारांना इशाराच दिला.
मला वाटतं की एखादं वाक्य आपलं अस्तित्व जाणवून देण्यासाठी अशा पद्धतीने करणं आणि मग आपल्याकडे ध्यान आकर्षित करून घेणं हे आता महाराष्ट्रातल्या जनतेला पुरतं कळून चुकलेलं आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून दिलेले जनतेच्या समर्थनार्थ ज्यांनी काम केलं अशांना लोकांनी निवडून दिलेलं आहे. तो कुठल्याही पक्षाचा असेल, जे निवडून येता येत नाही, ज्यांना लोक निवडून देत नाही, ते विधानसभेत जाता विधान करण्याच्या कार्यक्रमात बसतात.
काल भारतीय जनता पक्षाचे एक नेते झोलार हे सन्माननीय राजसाहेबांबद्दल काहीतरी बरळत होते. मला त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की स्वतः निवडून यावं म्हणून किती वेळेला भीक मागायला तुम्ही शिवतीर्थावर आला? 2009 ते आतापर्यंत किती वेळा भीक मागितली साहेबांकडे की मनसेचा उमेदवार देऊ नका म्हणून? जर आम्ही बोलायला लागलो ना तर झोलार तुम्हाला मुंबईत फिरणं मुश्किल होईल, एवढं तुम्ही लक्षात ठेवावं.
तर अशा प्रकारे एकत्र येण्याची चर्चा असलेल्या दोन्ही पक्षांचे मुंबई अध्यक्षच भिडलेले पाहायला मिळाल्याने भाजप आणि मनसे खरंच एकत्र येणार का, ही चर्चा पुन्हा नव्याने रंगली आहे. शिवाय sandeep deshpande यांनी इशाराच दिल्याने भाजपकडून याला काय उत्तर दिलं जातं ते पाहणं देखील महत्त्वाचं असेल. दोन्ही मुंबई अध्यक्ष भिडल्याने भविष्यात मनसे आणि भाजप संघर्ष होतो का, त्याकडे लक्ष असेल. याविषयी तुमचं मत देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.